कल्याणमध्ये कार्यकर्ता मेळाव्यात संबोधित करताना अजित पवारांनी म्हटलं, आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मी आणि मंत्रिमंडळातील सहकारी प्रयत्नशील आहोत. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी कुणाचेच दुमत नाही. पण काही जण टोकाचं बोलत आहेत, मुंबईत येण्याची भाषा करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनेचा आदर करून आपण पुढे जात आहोत. पण कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर कारवाई करणार. कायद्यापेक्षा कुणीही श्रेष्ठ नाही, असं अजित पवार म्हणाले. यावर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना manoj jarange पाटलांनी म्हटलं, शेवटी त्यांनी पोटातले ओठात आणलेच. पहिल्यापासून तुम्ही मराठ्यांच्या विरोधातच काम केलं. 10 ते 5 जणांना जवळ करून बाकी करोडो मराठ्यांच्या वाटोळं केलं. शांततेत येणाऱ्यांवर कारवाई करून दाखवावी, मग मराठेही शांततेत उत्तर देतील. मराठा आरक्षणासाठी सरकार सकारात्मक असताना अजित पवार अशी भूमिका का घेत आहेत? या प्रश्नावर जरांगे पाटील म्हणाले, अजित पवार अपघातानं सत्तेत आलेला माणूस आहे. तो जर असे बोलत असेल तर आम्ही त्याला सरकार मानत नाही. मुंबईला जाणार आणि ओबीसीतून आरक्षण मिळवणारच. तू कारवाई कर, तेव्हा मराठेही शांततेत उत्तर देतील.